आम्ही आलो आता.
<laughs>
पप्पा घसरशील. आई हळू या, हळू ये ग.
तर फायनली मित्रांनो लोकेशनला पोहोचलोय आपण बघा इथं. आणि मस्त एक नंबर जागा आहे बघा इथं. त्या साईडला पण लोक बसलेत fishing ला आणि इथं समोर असं टाकूयात. या साईडला मासे असू शकतात या दगडींना वगैरे असं नाही का, त्या साईडला पण मासे पोरं पकडतायत मासे. तर चला सेटअप लावून घेऊयात. तर आहे ना मित्रांनो सुरुवातीला बघा आपण लंबदोर आणले जास्त करून आणि दोन रॉड पण आणले. तर तर सुरुवातीला आपण हे करून घेऊ, लंबदोर वगैरे टाकून घेऊ. चपाती आणले आपण चारा म्हणून चपातीचा वापर करायचा आहे. पीठ पण आणलंय. चपाती सुरुवातीला चपाती टाकून बघू.
इकडे हृदय, बस एका जागेवर जरा.
इकडे हृदय बस, तिथं खोल आहे बरं का डायरेक्ट.
परीला आणि व्यवस्थित
बरं आणि इकडे बरं चल इकडे
बस एका जागेवरती.
पाहिजे मग. तर या पॉईंटला ना जास्त करून डायरेक्ट चपातीवरच मासे लागतात. तर बघा चपाती अशी आपली नॉर्मल चपाती मित्रांनो कट करून घेतो बघा. आणि कैचीने कट केली ना का ब बसवायला पण एकदम सोपी जाते. अशी लाईनीमध्ये कट करून घ्यायची चपाती. तर एक बनवून घेतलाय बघा मित्रांनो लंबदोर आपला, एक लंबदोर बनवून घेतलाय. आणि हे बघा चपाती अशी लावली, चार हुक लावले, तर एक शिसा लावलाय छोटासा. आणि हा आपला बाटलीचा साधा लंबदोर. हा
टाका बरं. कुठं पडलं ते दिसलं का तरी?
थोडासा लांब जायला पाहिजे अजून, नाही राहू दे आता, पण बघू जर आहे ना लांब नसेल जात तर थोडासा जड शिसा लावू आपण का नाही.
हां, काढते का? हां हां, चालते. हां,
पण हा एक टाकलाय इकडे वडायला लागला ना आपल्याला याच्यावर काही दगड ठेवूयात. हे बघा असे दगड ठेवले ना मित्रांनो, मासं घेऊन पळायला लागलं ना तर त्याला झटका बसतोय. आपण म्हणजे हे करायची गरज नाही, वडायची गरज नाही. आणि जर आपल्याला दिसत असेल तर मग आपण हातामध्ये पकडणारच आहे. पण जरी अचानक वाढला तरी पण हे दगडीमुळं काय होतं, मासं लगेच हुक होतंय. तर चला पटपट आता आपले सहा सात सेटअप होते सगळं सेट करूयात, मग तुम्हाला दाखवतो आपलं सेटअप कसं झालं आहे.
खायचं.
इकडं पडला तर तुला भीती नाही वाटत का?
तर फायनली बघा मित्रांनो, बराच वेळ लागला सेटअप लावायला. आणि बघा आपला सेटअप लावलाय असं. हे बघा सहा हँडलाईन आहेत मित्रांनो, सहा. आणि असे का इकडं हे हृदय गळा गळाच्या छड्यांवरती बसलेत. तर चला बघू आता, वाट बघूयात, बघू आता क- मासे कसं काय खातायत वगैरे. अजून तरी काय बायटी एकदा दिली होती थोडीशी, त्याच्यानंतर काय परत नाही. थोडं चराई झाली ना का त्याच्यानंतर लागू शकतात. वडीत आहे बरं का, ते लक्ष ठेव बरं का. हां. कसं वडते बघ, हा बरं का, वडू द्या त्याला नेमकं. अरे वडते बरं का, लागणार आहे आता वाटतं. काढ काढ काढ, बोट ठेवू नको, तिकडून काढ, तिकडून काढ, बोट ठेवू नको. बारीकच आहे रे. चांगली चांगली मोठी साईज आहे.
वा, चल कामच झाला.
<laughs> गुतले बघ कशी, एक नंबर झाला का नाही?
हम्म हम्म कसली मोठी आहे.
अरे ते वेगळंच तोंड आहे तिचं बरं का. थांब बरं का दाखवतो बघ कशी गुतले बघ, हे बघ दिसते का <laughs> कशी गुतले बघ.
हम्म.
आणि तिचं तोंड आहे ना असं वेगळंच आहे. एक मिनिट मी काढून दाखवतो. <laughs> तर मित्रांनो खूप प्रयत्न केला, लय वेळ झाला, म्हणजे दोन तास झालं. आणि दोन तासानंतर आपल्याला पहिला मासा लागलाय. आणि <laughs> चिलापी मासे मित्रांनो, पण आहे ना वेगळाच आहे एकदम दिसायला. इकडं आण बरं बाळाजवळ, जवळ आण. तर हृदय शूटिंग काढतोय. ते बघा वेगळाच आहे चिलापी मासे, पण त्याचं तोंड बघा कसं आहे. आणि साईज पण एकदम मस्त साईज आहे, एक नंबर. आशिकाला नेमका माचीस आणायला पाठवले दुकानामध्ये आणि तेवढ्यात मासा लागला. तर मित्रांनो हे बघा आपण इथं बसलोय आणि ना बॅड लक असा की आपल्या नेमका समोरच जाळं टाकलंय बघा इथून. आता काय मासा लागतात की नाही काय माहित नाही. आणि इकडे तयारी झाली कलिंगड खायची.
तर भूक लागली ना.
<laughs> घे ना, काढ काढ. म्हटलं ऊन होईल जास्त, पण आज जास्त ऊन नाही मित्रांनो, वातावरण एकदम खराब झालंय, असं पावसाचं झालंय. परत त्याला खुश झाले का बरं कलिंगड खायचं म्हटल्यावर ते? हम्म?
भूक लागली ना.
व्यवस्थित बाबा
लाल बघून आणायचं तर
तसंच असतंय म्हटलं तो.
कसं असं
हा चांगले.
अरे
बघा.
अरे खुश का हृदय? हा
तो त्याने आधीच सांगितले मग सगळ्यात मोठी दे.
हा ना.
हो. खा.
तर मित्रांनो बघा कलिंगड आणलं होतं आपण मस्तपैकी आणि आता कलिंगड खाऊयात. बरं का वडायला लागलं बरं का हृदय, थांब बरं का वडत आहे बरं का, थांब खाली नेऊ, थांब बरं का. अरे नेला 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 नेला, अरे लागले की नाही रे? अरे ते अडकले हो कसे, एकच नंबर. तुला म्हणत होतो ना मगाच्यापासून ते वडीत आहे तेव्हा ते सुद्धा हे बघ, हे सुद्धा वडायला लागले बघ. हे याच्यावर पण लक्ष ठेव बरं का, बरं का, त्याच्यावर पण लक्ष ठेव. आता आहे ना वडीत आहे, एखाद्या वेळेला लागू शकतो. हे बघ, हे बघ, हा धागा वाढला बघ, हे हा मधला आहे बघ, हे हा मधला वाढायला लागला बरं का हृदय. हे बघ दिसला का? धर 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 मोबाईल हे ठेव, थांब थांब ते ठेव, धर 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 धर, नंतर काढू आपण. हात हात बघ हे करून वडलेला का नाही? आणि मग हे करू. चला तो मासा आहे ना मित्रांनो मस्त हृदयाला पण बघा चिराफी लागली. हृदयाला लक्ष ठेवायला सांगितलेलं याच्यावरती बघा मस्त, जास्त मोठी नाही मित्रांनो पण एक नंबर आणि एकदम मस्त पॅक गुंतली होती बघा.
पप्पा लागले का?
लागले रे,
हा हा.
मला कळलेच नव्हते लागलेली.
<laughs>
<laughs> ते डायरेक्ट नाही इकडं आलती घेऊन, इकडं आपल्याकडं नाही का, अशी इकडं पळत आलो ना तर मग हे नाही होत, कळत नाही.
कुठं?
अरे होय मोठी चांगली
होय, कसली मोठी आहे,
मोठी चांगली तिकडे गुंतवायची. हा हे बघ कसली,
लय मोठी आहे.
हे बघ <laughs> कसं आहे
या दे एक. <laughs> दोन्ही जागेने फसले.
सर का मी आहे ना तुम्हाला दाखवतो. हे बघा ही नॉर्मल जिलाबी मित्रांनो, हे बघा ही नॉर्मल जिलाबी आहे. हिचं तोंड बघा कसं आहे, हिचं तोंड बघा कसं आहे आणि हिचं बघा कसं आहे, असं वेगळंच आहे, खूपच वेगळं आहे. <laughs> हे दो दोन्ही दोन्ही पण तसंच सेम आता असं चौकोनी तोंडासारखे आहे आणि हे चिचुळ तोंड आहे. एक नंबर. आताची साईज मस्त भेटली. चला आता पटपट सेटअप वगैरे काढूयात आणि जाऊयात घरी. पाऊस वळवाचा पाऊस आहे मित्रांनो, पाऊस आहे, हवा सुटते. चला आता भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथंच एंड करूयात, इमर्जन्सी. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे आणि नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.